आज आपण नमस्कार Anjali's Special चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. हा ब्लाऊज आपण बंद गळ्याचा मागचा आहे, तर काही ठिकाणी या ठिकाणी बऱ्याच महिलांचा बंद गळ्याचा ब्लाऊजला फुगा येतो, तर मग अशा वेळेस काय केलं पाहिजे तर त्याची मी आज तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. सर्वप्रथम आधी आपण हे अस्तरचं आहे तर जोडून घेऊया आणि मागच्या साईडला मागच्या साईडला या ठिकाणी वरच्या साईडला एक इंच सोडून तुम्ही या ठिकाणी कोणत्याही आकाराचं तुम्ही या ठिकाणी अशी डिझाईन बनवू शकतात. मग तुम्हाला आणखीन याच्या खाली तर ते करण्यासाठी तुम्ही खालच्या साईडने तुम्हाला किती बंद ठेवायचं आहे तर म्हणजे तुम्ही ह्या ठिकाणी साडेचारची पट्टी घ्या, पाचची घ्या, साडेपाचची घ्या, तर तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकतात. मी खालच्या साईडला साडेपाच सोडले, साडेपाच, आणि त्यानंतर या ठिकाणी बघा सहावरती आधी घेतला होता तर आपण सातवरती सुद्धा घेऊ शकतो. आणि या ठिकाणी तुम्ही वेगवेगळ्या आकाराने बनवू शकतात किंवा तुम्ही अशा पद्धतीने चौकोनी घेऊ शकतात, म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे थोडासा बदल करून किंवा असं थोडंसं जरी घेतलं तरी चालून जातं. त्याचबरोबर या ठिकाणी बघा आपल्याला टक्स टक्स अंतर हा शोल्डरच्या बरोबर आपण मध्यावर घेतो, याच्या खाली आपल्याला टक्स उंची घ्यायची, तर ती टक्स उंची आपण याच्या खाली घ्या किंवा साडेपाच ते पाच ते साडेपाच इंच उंची ठेवायची. आणि हे जे अंतर आहे तर हे अंतर जास्त घ्यायचं नाही. जर तुम्ही मागचा गळा ब नसेल, बंद गळ्याचा ब्लाऊज असेल, कॉलरचा असेल, कुठलाही तुम्ही ब्लाऊज असू द्या बंद गळ्याचा किंवा गळा उंची कमी असलेला, तर या ठिकाणचं अंतर टक्स अंतर एकदम कमी असलं पाहिजे याची काळजी घ्यायची, जास्त घ्यायचंच नाही. तर आता मी तुम्हाला या ठिकाणी मी कोणता गळा घेते ते पण दाखवते आणि पूर्ण जोडून आपण टक्स किती घेणार आहे ते पण बघूया. तर आता तर याला मी खालच्या साईडला कमरपट्टी लावणार आहे, त्याच्यामुळे कुठेही पलटवायचा नाही. आणि या ठिकाणी तुम्ही कॅनव्हास न लावता या पद्धतीने सुद्धा तुम्ही पलटवू शकतात, पण कपडा कसा आहे त्यानुसार तुम्ही या ठिकाणी कसा पलटवायचा ते लक्षात घ्यायचं. कपडा जर व्यवस्थित असेल तर तुम्ही डायरेक्ट ह्याच्यावरती पलटवलं तरी चालून जातं. तर आत्ता आपण दोन्ही करू शकतो. असं व्यवस्थित चेक करून घ्यायचं, खालीवर तर नाही ना. त्यानंतर मग आपल्याला या ठिकाणी बघा तर हा आकार आपण तयार करून घेऊ.
तर आपण आता या ठिकाणी कट करून घेऊया, मग त्यानंतर आपण पलटू. पाव इंचापेक्षा जास्त अंतर ठेवायचं कपड्याचं आतलं. असं व्यवस्थित करून घ्यायचं.
सर्वात महत्त्वाचा हा टक्स आहे. जास्त ह्या टक्स अंतर घ्यायचं नाही, पाव इंचापेक्षा कमी पेक्षा पण कमी नाही घ्यायचं, अर्धा इंचापेक्षा पण जास्त घ्यायचं नाही. हे झालं आपला बंद गळ्यासाठी आपण गळा केला आणि या ठिकाणी आपला फुगा पण येत नाही. जो आपला या ठिकाणी फुग फुगतो मागच्या साईडला ब्लाऊज तो तो फुगणार नाही. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व माहितींचे धन्यवाद.